सिन्नर पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. शासनाने बंदी घातलेल्या मांगूर माशांची बेकायदेशीर वाहतूक करणारी टोळी गजाआड. सिन्नर तालुक्यातील पोलिसांनी एक मोठी कारवाई करत बंदी घातलेल्या मांगूर माशांची बेकायदेशीर वाहतूक करणारी टोळी पकडली आहे. ही कारवाई सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे संगमनेर नाका येथे नाकाबंदी दरम्यान एम पी शून्य नऊ ए एफ सतरा एकोणावीस क्रमांकाचा आयशर ट्रक अडविण्यात आला. तपासणी केल्यानंतर ट्रकमध्ये काळ्या ताडपत्रीखाली सुमारे चार पूर्णांक सहा टन मांगूर मासे आढळून आले. शासनाने या प्रजातीच्या माशांच्या पालन, विक्री आणि वाहतुकीवर बंदी घातली आहे. सदर माशांचा ताबा घेतल्यानंतर मत्स्य व्यवसाय विभागाचे प्रभारी सहाय्यक आयुक्त किशन वाघमारे यांनी पुष्टी दिली की हे मासे प्रतिबंधित मांगूर प्रजातीचेच आहेत. या प्रकरणी चालक लुणाजी रतन ताड आणि त्यांचे साथीदार लोकेश गतैया व करण चव्हाण या तिघांना अटक करण्यात आली असून एकूण पंचवीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बालासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण या करीत आहेत. सिन्नर पोलिसांच्या या जलद आणि अचूक कारवाईमुळे पर्यावरण संरक्षण आणि मत्स्य व्यवसायातील नियमभंगाला आळा बसणार आहे.